अग जवळ येना गडे, जवळ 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 येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. जवळ येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. लय दिवसान मिळाला मौका, लय दिवसान मिळाला मौका, जवळ येना गळे, अग जवळ येना गळे. जवळ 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 येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. जवळ येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. तू माझी बायको, मी तुझा नवरा, प्रेमासाठी झालो मी बावरा. माझी बायको, मी तुझा नवरा, प्रेमासाठी झालो मी बावरा. वेळ नको लावू, जवळ ये पाहू. वेळ नको लावू, जवळ ये पाहू. मिठीत घेना गळे, अशी मिठीत घेना गळे. जवळ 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 येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. जवळ येना गळे, मला एक चुम्मा देना गळे. मी तुझा नवरा, तू माझी बायको, प्रेमासाठी झाले मी बावरा. तू माझी बायको, मी तुझा नवरा, झालो मी बावळा, वेळ नको लावू जवळ ये पाहू, वेळ नको लावू जवळ ये पाहू, मिठीत घेना गळे, अशी मिठीत घेना गळे. जवळ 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 येना गळे मला एक चुम्मा देना गळे, जवळ येना गळे मला एक चुम्मा देना गळे, जवळ येना गळे मला एक चुम्मा देना गळे. लय दिवसानं मिळाला मौका, लय दिवसानं मिळाला मौका, मिठीत घेना गळे, अशी मिठीत घेना गळे. जवळ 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 येना गळे मला एक चुम्मा देना गळे, जवळ येना गळे मला एक चुम्मा देना गळे, जवळ येना गळे मला एक चुम्मा देना गळे. ला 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 ला. चला, झाला आता समाधान झाला.
वा मामाजी,
मग भाष्य मग एका झटक्यात पटवलं तुला तर आठ लागला.
तुमच्या गाण्यावर मामीची किती फिदा झाली असं.
चला तर घरी चला.
बापा,
अहो घरी जाऊ खरं नाही का? हा चल आता
घरीच जाऊन का?
कोणाच्या घरी जाऊन का?
जेवाचा जीवाचा कर तुझ्या घरी सार नाही करीन का आता पोरगी?
आता मामाजी आमचं लग्न नाही झालं, आता मांडवधरणी आता तुम्ही कराल.
हा आता जा घरी, जा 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 घरी जा.
आज तो कुठं जाईल घरी?
बापा त्याचा घर नसं का हो?
मी जाईल घरी.
हे कुठे जाय लोकांच्या घरी?
तुम्ही जा त्याच्या घरी जा, आपल्या घरी जा, आपल्या घरी जा, जा माझ्या घरी नाही पाहिजे जा.
अगं बापू
का
त्याला भेटू दे का?
का असाच आहे हा उतन टेकडा?
मग नाही तर का घासा नको का तुझा जावई?
हा तर जा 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 घरात जा.
हो जावई.
जाऊ बाबा जावई कशाला जावई?
आजी जाना जवाईजी जाना, चला जा. मी येतो थोडासा बाहेरून मटण घेऊन, मटण आणतो तुमच्यासाठी. पैसे द्या ना जवाई, जवाई मी का म्हणतो पैसे द्या ना थोडे.
नाही पण लग्न आमचं झालं ना, तुम्ही ते पार्टी करा ना की
मग तर चारतो ना, देणार पैसे.
मांडवधरणी कशी करू, बकरा करून का कोंबड्या कापू?
जवाई द्या ना पैसे. घर जवाई आले ना पैसे द्या चुपचाप, जाऊ द्या मला दुकानामध्ये वेळ नसं मला. द्या लवकर, द्या द्या द्या, निका काढा काढा लवकर.
मामाजी मी का म्हणतो, आता लग्न झालं आमच्या, झाला आता झोपवायला पाचा कोण द्याल तुझी का खालतं झोप
हा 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 डोड्या मुली जाऊ हा झोपा असा म्हणते.
तुका खालतं झोपून का बोचरी आहे नसतील आता बोर पांघरू
तुझं का भोकणं फुटलं होतं माझ्या घरात का आला? हा?
आता आता त्या दिवशी गेलो,
आता झोपाचा विचार करतेस? जसा घर भेटला तसा करावा लागेल. घर जवळ हो जा, कंट्रोल मध्ये राह, दे चुपचाप पैसे ना जाऊ दे मला.
आता त्या दिवशी गेलो भाऊ, एक बाज मोडली, हा वाज केला. आता कोण्या खात्याला बोलवणार नो?
नाही हा काल असा चोचोरण्या जवळ भेटला असेल. नुसता दिमाग खाते माझा. दे ना का पैसे जवाई, जवायची द्या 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 पैसे द्या, जाऊ द्या. मटण आणतो, मटण आणतो थोडीशी ना, थोडसा टिल्लू टाल्लू आणतो, मारून टाकीन का.
काजी
आता माझी का जागा पाहायला लागली.
अजी मटन पेक्षा अंड बनवून.
जो काही असेल तो दे, पैसे दे लवकर ना, जाऊ दे मला. आणि तू घरात जाऊन धस.
हा घर कोणाचा?
माझा
पैसे कोण देल?
म्हणजे माझ्या घरामध्ये का फुकटन राहायला आलास का?
मग आता पाहुणा आलो मी तुमच्या घरी.
हा पाहुणावस मोठा आलास तर जा लवकर, दे दे दे, जाऊ दे.
मग का तर ओ 5000 रुपये का
झाला का? एका महिन्यात नाही 15 दिवसात हा टीम पैदा करेल असा. ओ जवाई, आजी नंतर जा, नंतर पहिले इकडे जा ना, पैसे जाऊ द्या ना मला. मोठा ताव आला टिल्लू मारावचा.
पैसे फोन पे पे.
अरे तुम्ही लग्न केलं का खुशीमध्ये एका टिल्लू मारून टाकीन म्हणतो ना, आपल्याला घुमड घाबरत करू हा
मामाजी, माझ्या अकाउंट मध्ये आहेत पैसे. फोन पे मारू का गांड पे मारू?
फोन पे म्हणा काय बाई मारी टाइमपास नको करू मला, जाऊ दे लवकर, जा लवकर.
कमली गाडी पैसे ठेवलो मी.
दिसत नाही नाना ना की तोंडकडे केविलवाना काल असा भिकार चोट जवाई पाहिलं तर काजन ह्या पोरीने ह्या कमलीचाच खुंदावा लागते उघडा टाकला. अ जवाई
मेला का काबे हा?
झाला का केलं माझ्या कमलीचा बरबाद. जाऊ दे आता, का भीक मागायचा ह्या भिकाऱ्याला, जाऊ दे आपल्याला खावं लागेल.